सर, एक मिनिट, एक मिनिट. कमिशनच्या वतीनं मी नीताताई अडसुळे. अं, मला एक अं, जो महाराष्ट्रामध्ये आता सध्या आंदोलनं झाली आहेत जेवणावळीच्या विषयावर आणि निधीच्या विषयावर, तर त्या विषयावर सरांनी पहिले क्लिअरिफिकेशन द्यावं की या वर्षी जो चौदा कोटीचा निधी अं, हा बार्टीच्या माध्यमातून घेणार आहे, बार्टीकडून घेणार आहे, तर तो सरकार का खर्च करत नाही, अं, नियोजन समिती का खर्च करत नाही किंवा सांस्कृतिक विभाग का करत नाही? आमचाच पैसा, आमचाच उत्सव हा किती दिवस चालणार आहे सर? मागील दोन वर्षापासून आम्ही हा विषय मांडतोय, पण या निधीच्या बाबतीत सरकार अत्यंत उदासीन असल्याचं आम्हाला दिसतंय. अत्यंत उदासीन आहे. आणि मी या ठिकाणी सरकारचा जाहीर निषेध करते आणि प्रशासनाचा जाहीर निषेध करते, कारण आम्ही इथं येतो, बोलतो, पण प्रशासन सरकार जर दखल घेणार नसेल तर आम्ही करायचं काय? तुम्ही मिटिंगला बोलायचं आठ दिवस आधी आणि हा सगळा गो- गोळा करायची आणि आम्ही जायचं आठ दिवसानंतर. प्रत्येक जण आपापल्या कामात लागलेला असतो. भीमा कोरेगावच्या नियोजनाच्या तुम्हाला येऊन कोण सूचना देणार? आठ दिवसात जर कलेक्टर साहेब आपण जर मिटिंग घेतली तर आमच्या निधीबाबत काय? दोन वर्ष झाले आम्ही हा प्रश्न पोटतिडकीने मांडतोय. आमचा विद्यार्थी शंभर दिवस झाला आज अ, आंदोलनाला बसलेला आहे फेलोशिपच्या, आझाद मैदानावर आहे, बार्टीच्या बाहेर आहे, नागपूर अधिवेशनात आता होता आमचा विद्यार्थी. आमच्या समाजाचं, आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान करायचंय का सरकारला? का आम्हाला पुन्हा मागं घेऊन जायचंय? आम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर हवंय. आणि आत्ताच्या आत्ता तुम्ही सर इथं क्लिअरिफिकेशन द्या की या वर्षीच्या दोन हजार चोवीसच्या भीमा कोरेगावसाठी कोणता निधी वापरणार आहे तुम्ही, त्याचं क्लिअरिफिकेशन आम्हाला आत्ता पाहिजे, तरच ही मिटिंग पुढे सरकवा सर, नाही तर याला काही अर्थ नाहीये. आमच्या विद्यार्थ्यांचा पैसा हा गेला नाही पाहिजे राज्य सरकार. आम्ही कितीतरी मेल केलेले आहेत सीएम ला, पार्टीला मेल केलेले आहेत सर. जर आपण याची दखल घेणार नसेल तर मला वाटतं जर या मिटिंगला काहीच अर्थ नाहीये.
तो मुद्दा क्लिअर झाल्याशिवाय
आमचा निधी सरकार देणार, आमचा निधी सरकार देणार असेल तर तुम्ही खर्च करा, नाही तर आंबेडकरी अनुयायी स्वतःचा पैसा घालून तिथं येतो सर.
आम्ही सक्षम आहोत.
आणि आम्ही सक्षम आहोत, आम्ही गाड्या करून येतो सर. कोणाच्या जेवणाची गरज नाही, तिथं विवेक स्तंभाला आम्हाला मानवंदना द्यायची असते. कोणाच्या जेवणावळी कोणी घालाव्या म्हणून येत नसतो. सरकारने जेवणावळी घालाव्यात. सरकारकडे करोडोचा निधी आहे. आता येणार आहे कुंभमेळा, दोन हजार चोवीस सत्तावीसच्या कुंभमेळ्याची आत्ताच तयारी झाली आहे, एक समिती गठीत केलेली आहे. मग भीमा कोरेगावसाठी का नाही हा वेळ देत आहेत? अवघ्या पंधरा दिवसावर जेव्हा भीमा कोरेगावचा उत्सव येतो तेव्हा प्रशासन जागा होतं का?
आमच्या भावनांशी खेळता का?
आमच्या भावनांशी खेळू नका सर.
आम्हाला निधीबाबत आता क्लिअरिफिकेशन पाहिजे की तुम्ही निधी जो चौदा कोटीचा मागितलाय तो तुम्ही ताबडतोब परत घ्या तो आदेश आणि राज्य सरकारने खर्च करावा. नाहीतर मी या ठिकाणी तुम्हाला इशारा देईल सर, जर आमचा निधी गेला तर मी आमरण उपोषणाला बसणार आहे सर.
आगे बोलो, हम भी आपके साथ में.